गौरवशाली परंपरा असलेल्या पुण्याच्या गणेशोत्सवाला आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक व्यापक करण्यासाठी ग्लोबल गणेश फेस्टिवलचे आयोजन केले आहे. यंदा फेस्टिवलचे दुसरे वर्ष आहे. फेस्टिवलच्या यशस्वी आयोजनासाठी कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे. ग्लोबल गणेश फेस्टिवल दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षस्थानी यंदा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, स्वागताध्यक्षपदी राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, तर मार्गदर्शन समितीच्या प्रमुखपदी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे खजिनदार महेश सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली आहे. ग्लोबल गणेश फेस्टिवल दोन हजार पंचवीसचे कार्यकारी अध्यक्ष वैभव वाघ यांनी ही माहिती दिली. यावेळी फेस्टिवलचे मुख्य समन्वयक अनिरुद्ध येवले, आंतरराष्ट्रीय समन्वयक धनश्री पाटील, समन्वयक महेश साने, कार्यकारी अधिकारी ऋषिकेश कायत, प्रसिद्धी प्रमुख जीवराज चोले, सांस्कृतिक प्रमुख प्रणव भुरे आदी उपस्थित होते.
सन दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्राचा गणेशोत्सव जगापर्यंत पोहोचलाय, पण आता जागतिक पर्यटक हे महाराष्ट्राच्या गणेशोत्सवामध्ये मोठ्या लाखोंच्या संख्येने सहभागी व्हावेत म्हणून ग्लोबल गणेश फेस्टिवल या लोकचळवळीची सुरुवात झालेली आहे. हे या ग्लोबल गणेश फेस्टिवलचं दुसरं वर्ष आहे आणि दुसऱ्या वर्षीच या कामाचा परीघ इतका वाढतोय की त्याच्या म्हणजे या वर्षी किमान पन्नास पेक्षा अधिक देशांमध्ये जो गणेशोत्सव साजरा होतो तिथपर्यंत आपण पोहोचू शकतोय. आणि पुढच्या एक वर्षभरामध्ये आपला जो गणेशोत्सव आहे तो जगभरातल्या सगळ्या लोकांना भुरळ पाडून पुढच्या वर्षीच किमान दहा हजार आंतरराष्ट्रीय पर्यटक हे महाराष्ट्रात गणेशोत्सवासाठी आलेले असतील, अशा पद्धतीचं नियोजन ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आजची सगळ्यात दमदार याच्यातला अपडेट असा आहे की हे काम करण्यासाठी जमिनीशी नाळ जुळलेल्या पण ग्लोबली विचार करणाऱ्या हाडाच्या कार्यकर्त्यांची कार्यकारिणी होणं अत्यंत आवश्यक होतं. त्याच्यामुळेच ग्लोबल गणेश फेस्टिवल दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षपदी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांची अध्यक्षपदी नियुक्ती सर्व आयोजकांच्या वतीने एकमताने करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हे जगभरातल्या पर्यटकांचं स्वागत त्याच ताकदीने व्हावं याच्यासाठी महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांची ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या दोन हजार पंचवीसच्या स्वागताध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ग्लोबली जातानाच स्थानिक पातळीवरती पण या उत्सवाचं पावित्र्य या महोत्सवाच्या माध्यमातून टिकलं पाहिजे, त्याच्यातला धार्मिक ज्या गोष्टी आहेत त्या आंतरराष्ट्रीय पर्यटकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे, याच्यासाठी एक मार्गदर्शन समिती तयार करण्यात आलेली आहे आणि त्या मार्गदर्शन समितीच्या प्रमुखपदी श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेशजी सूर्यवंशी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.